तरी बँक डुबवली आमची एस टी कामगारांची. सातशे कोटीच्या ठेवी काढल्या लोकांनी, डुबवली त्यांनी बँक अक्षरशः. चोर आहे तो चोर, तरी बँक लुटली आमची.
आपल्यासोबत या ठिकाणी एस टी कृती समितीचे श्रीरंग बारगे सर आहेत. तर सर, आज या ठिकाणी बैठक झाली आतमध्ये, या बैठकीत नेमकं काय झालं, वाद झाला असल्याची माहिती मिळते.
सदावर्ते गैरवाजवी बोलत होते, त्याच्यावरती मी आक्षेप नोंदवला, म्हणजे मी हसलो, मी काय त्यांना रोखलं नव्हतं. तर तेच माझ्याकडे आले आणि मला ते टकल्या बोलले. ते टकल्या बोलल्यानंतर मी त्याला हेकण्या बोललो आणि मग तो आल्यानंतर मी काय गबस सर, मी त्याच्या अंगावर धावून गेलो. असा हा वाद झाला. मग त्याच्यानंतर माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी थांबायला सांगितलं, आम्ही थांबलो. बस एवढंच झालं, बाकी काय नाही झालं.
पण एकूणच म्हणजे हा जो वाद झाला, ज्या पद्धतीने शब्द वापरण्यात गेले त्याबद्दल कोणी आक्षेप नाही का घेतला?
माझाच आक्षेप आहे, तो टकल्या म्हणतो, माझ्या व्यंगावर बोलतो तो, मग तो हेकणे आहे, लक्षात घ्या. तो जेवढा तमाशा करेल त्याच्या डबल मी त्याला त्याला धडा शिकवेन.
पण याच्यामध्ये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी मध्यस्थी केली,
नाही केली त्यांनी, केली त्यांनी. आणि मला काय सांगायचं ते त्यांनी सांगितलं की त्याच्या नादाला लागू नका सांगितलं. म्हणजे त्यांच्या लेखीसुद्धा त्याला वेडाच गणलेला आहे तो.
पण अशा पद्धतीनं शब्द वापरणं हे खरं तर एखाद्या मोठ्या बैठकीमध्ये योग्य नाही, पण तरी, तरी त्याच्यावर कुठल्या पद्धतीची कारवाई अपेक्षित?
ए त्याच्यावर काय, तो उघडा माणूस आहे, त्याच्यावर काय त्याला कोण सिरियस घेत नाही, त्यामुळे कारवाई करा म्हणणं सुद्धा चुकीचंच आहे.
श्रेय लाटण्याचा प्रयत्न जो आहे तो या ठिकाणी करण्यात आलेला आहे. सदावर्ते यांनी या संदर्भात जे आहे ते म्हटले की त्यांच्यामुळे हा निर्णय घेण्यात आला.
अजिबात नाही, त्याचा काही संबंध नाही. तो घुसखोर आहे, तो या बैठकीत घुसला, या आंदोलनात घुसला. हे आंदोलन एस टी कामगारांच्या मेहनतीवर झालेलं आहे आणि त्याला मुख्यमंत्र्यांनी प्रतिसाद दिला आणि चांगली अप्रतिम वाढ केलेली आहे.
याच्या आधी देखील त्यांनी कृती समितीला एक आक्षेपार्ह शब्द वापरला होता. कृती समितीला
अरे तो काय आता तो रिटायर्ड म्हणतो, रिटायर्ड. अरे आम्ही एकोणचाळीस वर्ष नोकरी केली, तुझा काय संबंध आहे एस टीशी? तू कुठं नोकरी केली आहे? आम्ही नोकरी तरी केली, त्या चळ चळवळीशी आमचं नातं आहे. तो तो बाहेरून आला आणि तो तरी बँक डुबवली आमची एस टी कामगारांची. सातशे कोटीच्या ठेवी काढल्या लोकांनी, डुबवली त्यांनी बँक अक्षरशः. चोर आहे तो चोर, तरी बँक लुटली आमची.
त्याच्यावर कारवाईची मागणी करताय?
हो, की बँकेच्या संदर्भात त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
तर आपण बघतोय की या ठिकाणी जे आहे ते बँकेच्या संदर्भात सदावर्ते यांची कारवाई झाली पाहिजे अशी मागणी या ठिकाणी कृती समितीतर्फे होत करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे आक्षेपार्ह शब्दांचा उल्लेख जो आहे तो या बैठकीमध्ये देखील करण्यात आला असल्याचं या ठिकाणी श्रीरंग बारगे यांनी स्पष्ट केलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.